डॉक्टर वळसंगकरांच्या आत्महत्या प्रकरणात आरोपी मनीषाच्या पोलीस कोठडीच्या काळात विविध प्रकारची कागदपत्रे, साहित्य जप्त केले आहे. यामध्ये डॉक्टरांचे दोन मोबाईल, मनीषाचाही मोबाईल आहे. घटनेपूर्वी मनीषाच्या मोबाईलवर कोणाचे किती कॉल आले, डॉक्टरांच्या बेडरूममधून सापडलेल्या त्या दोन मोबाईलवर कॉल, या रिपोर्टवरच पुढची दिशा ठरणार असल्याचे सूत्रांकडून समजते आहे. डॉक्टर वळसंगकरांनी अठरा एप्रिल रोजी कानशिलात गोळ्या घालून घेऊन आत्महत्या केली. यानंतर दुसऱ्याच दिवशी मनीषाला अटक केले, तिचा मोबाईलही जप्त करण्यात आला. पोलिसांनी केलेल्या तपासात डॉक्टरांच्या निवासस्थानी बेडरूम आणि बाथरूममध्ये अनेक वस्तू मिळाल्या. त्या पंचनामा करून ताब्यात घेतल्या. त्यात ॲपलचे दोन मोबाईल आहेत. या मोबाईलवर डॉक्टरांना घटनेपूर्वीच्या काळामध्ये त्यांना आलेले अथवा त्यांनी मित्रपरिवारांसह इतरांना केलेले कॉल, त्यात अधिकाधिक कोणत्या क्रमांकावर कॉल गेले आहे, त्यांचा या घटनेशी संबंध आहे काय, याचाही तपासासाठी उपयोग होणार आहे. याचबरोबर मनीषाचाही मोबाईल पोलिसांनी तिला अटक केल्यानंतर ताब्यात घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.